तरस प्राणी. तरस हे आश्चर्यकारक प्राणी आहेत जे त्यांच्या अद्वितीय हसण्यासाठी आणि मजबूत जबड्यांसाठी ओळखले जातात. तरस त्यांच्या सफाईच्या सवयींसाठी प्रसिद्ध आहेत. ते सफाई कामगार आहेत, याचा अर्थ ते इतर प्राण्यांचे उरलेले शव खातात. ते लहान प्राण्यांचीही शिकार करतात. ते मांस, हाडे आणि काही वनस्पतींसह विविध प्रकारचे पदार्थ खातात. त्यांच्याकडे मजबूत पाय आणि तीक्ष्ण दात असलेली एक शक्तिशाली शरीर रचना आहे. तरस कुत्र्यांपेक्षा मांजरींशी अधिक जवळून संबंधित आहेत. ते आफ्रिका आणि आशियाच्या काही भागात राहतात. केनिया, टांझानिया आणि दक्षिण आफ्रिका यांसारख्या आफ्रिकेतील अनेक देशांमध्ये तरस आढळतात. तरसाच्या चार प्रजाती आहेत: ठिपकेदार तरस, तपकिरी तरस, पट्टेदार तरस आणि आर्डवाल्फ. तरस वेगवेगळ्या रंगात येतात, जसे की तपकिरी, राखाडी आणि काळा. ते कुडे नावाच्या गटांमध्ये राहतात, ज्याचे नेतृत्व प्रबळ मादी करतात. ते उत्कृष्ट धावपटू आहेत आणि ते ताशी साठ किलोमीटर वेगाने धावू शकतात. प्रजातीनुसार त्यांचे वजन चाळीस ते नव्वद किलोग्राम असू शकते. तरस खांद्यावर सुमारे सत्तर ते नव्वद सेंटीमीटर उंच असतात. तरस देखील चांगले पोहणारे आहेत, जे त्यांना नद्या आणि नाले पार करण्यास मदत करतात. तरस त्यांच्या हसण्यासारख्या आवाजाचा उपयोग त्यांच्या कुळातील इतर सदस्यांशी संवाद साधण्यासाठी करतात. आई तरस एका वेळी तीन ते चार शावकांना जन्म देतात. शावक सामान्यतः डाग किंवा पट्ट्यांसह गडद रंगाचे असतात. आई त्यांच्या शावकांची चांगली काळजी घेतात, तर कुळातील इतर सदस्य त्यांचे संरक्षण करण्यास मदत करतात. जंगलात तरसाचे आयुष्य सुमारे दहा ते वीस वर्षे असते. त्यांना बऱ्याच संस्कृतींमध्ये धूर्त आणि सफाईचे प्रतीक म्हणून पाहिले जाते. चिथावणी दिल्याशिवाय तरस सामान्यतः मानवांसाठी धोकादायक नसतात. तरस हे कुशल शिकारी आहेत आणि ते स्वतःपेक्षा खूप मोठे शिकार करू शकतात. त्यांना वासाची तीव्र भावना असते, ज्यामुळे त्यांना अन्न शोधण्यात मदत होते. शव साफ करून आणि इतर प्राण्यांची लोकसंख्या नियंत्रित करून तरस परिसंस्थेत महत्त्वाची भूमिका बजावतात. असा हा तरस प्राणी.